तीच खोटी, तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध. सारी रंगान भिजल माझी साडी. नको
मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेल माझी सारी.
गोकुळात झाली तुझी माझी निंदा, गोकुळात झाली तुझी माझी निंदा. समद्यानी मला पाहिले कितींदा, समद्यानी मला पाहिले कितींदा. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. नवरा मार देईल अंगावरी, सारी रंगान भिजल माझी साडी. नको मारू रे कान्हा पिचकारी, सारी रंगान भिजल माझी साडी.